नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नक्की तीन लाख पदभरती होणार का आणि आचारसंहितेपूर्वी पदभरती होणार तर काय होणार आणि काही एक्झाम्स जर नाही झालं तर त्याचा परिणाम काय होणार. तर याबाबत काळजी करायची काहीच गरज नाही आहे. आयोग म्हणजे जे तपशील T C S, I B P S किंवा सरकार जे आहे त्याबाबत पॉझिटिव्ह आहे, तर तुमची पदभरती लवकरच होणार आहेत. कोणत्या कोणत्या संवर्गाच्या पदभरती आहेत, काय आहेत, ह्याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर तत्पूर्वी जे सर्व सरळ सेवेच्या आणि महानगरपालिकेच्या बॅचेस आहेत त्या अवेलेबल आहेत इन्फिनिटी अकॅडमीच्या स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलवरती. तर तुम्हाला यामध्ये बॅचेसमध्ये काय मिळणार आहे तर स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवलं जाणार आहे. जसे की ट्रेंड चेंज होतोय, T C S, I B P S काही क्वेश्चन्स मेकिंग त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन चेंज होत आहे, तर त्यानुसार तुम्हाला इथे शिकवलं जाईल आणि तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स दिल्या जातील. आणि सर्वात मेनली इम्पॉर्टंट हा जो तुम्हाला वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे, जेणेकरून तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स देऊ शकणार आहात आणि तुमचा अभ्यास कंप्लीट करू शकणार आहात. तर यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता जो रिझनिंगचा पार्ट आहे सर्व सरळ सेवांमध्ये आहे. तसेच महानगरपालिका भरती, नगर परिषद, नगर, त्याच्यानंतर ज्या कर निर्धारण, कर प्रशासकीय अधिकारी, त्यानंतर महिला व बाल विकास विभाग, आता या सर्व विभागांतर्गत जसं की आता मृदा व जलसंधारण विभागांतर्गत आहेत, वन विभागाच्या आहेत, अशा वेगवेगळ्या संवर्गाच्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी तुम्हाला एकच बॅच आहे आणि त्या त्यासाठी तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये फीज असणार आहे आणि तुम्हाला जी वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा nine double two six zero one eight one eight one किंवा eight five three zero one two double zero two या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तसंच आपली जी तलाठीची स्पेसिफिक तलाठीसाठी बॅच बनवलेली आहे त्यामध्ये तुम्हाला सेम लेटेस्ट पॅटर्ननुसारच शिकवलं जाणार आणि पी डी एफ नोट्स दिले जाणार आहेत आणि इथे तुम्हाला क्वेश्चन्स दिले जाणार आहेत ज्यामध्ये तुम्ही हंड्रेड प्लस टेस्ट इथे सॉल्व्ह करू शकता आणि तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकता बिफोर एक्झाम की तुम्हाला किती मार्क्स मिळतात, तुमचा कितपत अभ्यास झाला आहे. तर तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि काही क्वेरी असेल तर तुम्ही त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, तर मग आपण बघूया की एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका पार पडणार. <coughs> तर मग आता कोणता, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या सर्व निवडणुका काय करायच्या आहेत, एकतीस जानेवारीपर्यंत पार पाडायच्या. तर हा निर्णय कोणाचा आहे, सर्वोच्च न्यायालयाने हा दिलेला निर्णय आहे. कोणाला, राज्य निवडणूक आयोगाला दिलेला आहे. बघा, सुनावलेले सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. त्याच्यामुळे हा जो निकाल लागलेला आहे की आता इलेक्शन स्टार्ट होणार आहे, तर कोणत्या कोणत्या विभागांतर्गत, जे तीन विभागांतर्गत होणार आहेत, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील, then त्यानंतरच्या नगरपालिकांच्या निवडणुका आणि जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. मग ही आचारसंहिता लागू होण्या आधीच काय करलं जाईल, तुमचे ॲडव्हर्टाइजमेंट काय होणार आहे, तुमची पदभरती बाबतचे जे रिक्रुटमेंट असणार आहे, तुमचे फॉर्म फिलिंग असणार आहे, एक्झाम्स असणार आहे, त्या तुमच्या होणार आहेत. कारण की काय होतं, भरपूर मुलांचं होतं की एज रि एज बार होत आहेत, त्यामुळे काय होतं आहे, पदभरती लेट झाली, त्यामुळे त्यांना फॉर्म्स भरता नाही येते, <coughs> एज रिलॅक्सेशन मिळत नाही आहे. अशा सर्व गोष्टींमुळे काय होणार आहे, ही पदभरती लवकरात लवकर व्हावी यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. तर निवडणुकांचं काय आहे की त्याचा ह्याच्यावरती काय परिणाम होणार आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर लव चांगलं आहे की पॉझिटिव्ह आहे, त्याबाबत नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या आधी निवडणुका निवडणुकांच्या आधी फॉर्म फिलिंग व्हावी, फॉर्म्स व्हावे याबाबत होणार आहे. तर इथे आहे की रिक्त तीन लाख पदे आचारसंहितेपूर्वी भरण्याची गरज. आता इथे तीन लाख पदे दिले तर खरंच तीन लाख पदे भरली जाणार का? तर नाही मित्रांनो, जे कटू सत्य आहे सत्य आहे, पण पण तेवढी तीन लाख पदभरती भरली जाणार नाहीये. तर त्यामध्ये कोणती की नक्कीच दीड ते दीड जेवढी आता मंजूर होईल, जेवढ्या पदांतर्गत, आता जसं की मृदा संवर्गामध्ये आठ हजार सातशे सदुसष्ट झाले, वन विभागामध्ये एक दोन हजार चारशे समथिंग आहेत, त्यानंतर तलाठीचे सतराशे ते चोवीसशे दरम्यान आहेत. त्यानंतर आता आपण <coughs> प्रत्येक महानगरपालिकेचे बघितले, ठाणे महानगरपालिकेचे एक सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी झाली, त्यानंतर जालना, आता मीरा भाईंदरचे आहे चारशे ते पाचशे दरम्यान आहेत. असे प्रत्येक संवर्गाच्या प्रत्येक महानगरपालिकांनी त्यांच्याबाबत एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून प्रत्येक काय केलेलं आहे, त्यांच्या रिक्रुटमेंट केलेलं आहेत. आणि सर्व महानगरपालिका त्याच्या संवर्गाच्या महानगरपालिकांची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही आहे, त्यांचीसुद्धा तुम्हाला लवकरच दिसणार आहे. आणि ही पदभरती आत्ता येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला खूप सारे फॉर्म फिलिंग्स करायची आहेत. तर मग यामध्ये कोणते कोणत्या संवर्ग आता राहिलेले आहेत, तर मंजूर मध्ये कोणते कोणते राहिले आहेत, तर जाहिराती स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये <coughs> सामाजिक न्याय विभाग, नगर परिषद, नगरपंचायत, गट क आणि ड चं पोलीस भरती, वित्त व लेखा कोषागार विभाग, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे, नागपूर, कल्याण डोंबिवली आदी महापालिका, चार कृषी विद्यापीठे, महाराष्ट्र वखार महामंडळ, महाबीज महामंडळ, त्यानंतर जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे या अंतर्गतचे, त्यानंतर काही आता लॅबचे आहेत, प्रत्येक विभागाअंतर्गत मग लॅब टेक्निशियन आहेत, त्यानंतर एस आय आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, अशा प्रत्येक विभागांतरच्या अंतर्गतच्या ज्या ज्या पोस्ट आहेत, लिपिक टंकलेखक आहेत, काही स्टाफ नर्सच्या आहेत, ए एन एमच्या आहेत, जी एन एमच्या आहेत, या प्रत्येक विभागामध्ये यांची गरज आहे. तर एवढ्या सगळ्या विभागांमध्ये तुमची ती पदभरती होणार आहे. तर तुम्हाला फक्त आता तयारीला लागायचं आहे. किती जागा येणार, काय येणार याबद्दल तर मला असं वाटतं की किती म्हणजे त्यावर न फोकस न करता की किती आपल्याला फोकस करायचं की आपली पोस्ट कशी निघणार आहे आणि कोणत्या संवर्गामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे, कसा अभ्यास करायचा आहे याबद्दल आपण जाणून घेणं गरजेचं आहे. त्याबद्दल काही डाऊट असेल, क्वेरी असेल, सिलेबसबद्दल असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा. मी तुम्हाला प्रत्येक आन्सर करण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यानंतर जे जे आहे तर एवढी तीन लाख पदभरती म्हणजे एवढी मंजूर पदे नाहीत, ही तीन लाख रिक्त पदे आहेत. त्यामध्ये मंजूर प्रत्येक संवर्गाअंतर्गत आपण बघितलेलं आहे की किती पदभरती मंजूर झालेली आहे, तर त्याद्वारे आपली पदभरती होणार आहे. नक्कीच तुम्हाला येत्या एक महिन्यामध्ये तुम्हाला सर्व ॲडव्हर्टाइजमेंट एक ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.